शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. पुढील 24 तासांच्या आत राज्यात वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पावसाला सुरुवात होणार आहे. हवामान खात्याने राज्यातील 20 ते 25 जिल्ह्यांना पुढील 24 तासांच्या आत मोठ्या जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर अपडेट. पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, संपूर्ण कोकणामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार संपूर्ण कोकणपट्ट्यात मोठ्या जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रात देखील येत्या काही तासांमध्ये पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि उत्तर महाराष्ट्रातील इतरही परिसरांमध्ये मोठी अतिवृष्टी वर्तवण्यात आली आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह मोठ्या जोरदार पावसाचा इशारा पुढील 24 तासांच्या आत देण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या सर्वत्र परिसरामध्ये आज रात्री देखील काही भागात हलक्या ते मध्यम पावसाला सुरुवात होईल. मात्र पुढील 24 तासांमध्ये या भागांमध्ये देखील पावसाचा जोर वाढलेला पाहायला मिळेल. विदर्भात पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर एकंदरीत सर्वच विदर्भामध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा पुढील 24 तासांच्या आत हवामान खात्याने दिला आहे. तर मित्रांनो, राज्यातील बहुतांश भागांमध्ये आता पावसाला सुरुवात होणार आहे. तरी सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा आणि आपल्याबरोबरच ही महत्त्वपूर्ण माहिती इतरही आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करावी. धन्यवाद.